नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो आहे शासनाच्या ज्या दोन चार योजना आहेत या योजनांच्या अनुषंगाने काही आपल्यासमोर मुद्दे उपस्थित करण्याचा हेतूने मी आपल्याशी बोलायला आलो आहे. खरं तर मला दोन दिवसापूर्वीच आपल्याशी या विषयावर बोलायचं होतं, परंतु मी वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या दौऱ्यावर होतो. दहा जिल्ह्यांचा दौरा करून मी आज घरी आल्यानंतर आपल्याशी बोलायला या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे. खरं तर या चार पाच योजना शासनाने घाईघाईत जाहीर केलेल्या आहेत. हे फार म्हणजे उथळपणा ज्याला म्हणतो अशा पद्धतीच्या ह्या योजना सरकारने घाईघाईत काढलेल्या आहेत. याचं कारण असं, अगदी सामान्य माणसाला जरी विचारलं तर त्यांच्या लक्षात येतं की जे सरकार आत्तापर्यंत काय करू शकत नव्हतं त्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टी महायुतीचं जे सरकार आहे राज्यातलं, ज्याला घटनाबाह्य सरकार म्हटलं जातं, त्या घटनाबाह्य महायुती सरकारने आगामी विधानसभेच्या दोन महिन्यानंतर येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ह्या योजना घोषित केलेल्या आहेत. याचं कारण असं, लोकसभेमध्ये त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवली आणि म्हणून महायुतीच्या नेत्यांनी गडबडीत काही योजना जाहीर करून लोकांना एक आमिष दाखवण्याचा प्रकार, एक चुनावी जुमला ज्याला म्हणतो आपण, अशा पद्धतीच्या घोषणा त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. वेगवेगळ्या घटकांना त्याच्यामध्ये आपलंसं करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत, पण त्यांना हे माहीत नाहीये की लोक तुम्हाला ओळखून चुकलेली आहेत. खरं तर या योजना जाहीर करताना शासनामध्ये कुणी अर्थतज्ञ नाहीच, केंद्रातही अर्थतज्ञ कुणी नाही आहेत. या देशाच्या अर्थव्यवस्थेचं काय होणार आहे, या राज्याच्या अर्थव्यवस्थेचं काय होणार आहे हे त्यांनाच माहिती. आणि एका बाजूला सर्वात मोठी अर्थव्यवस्था निर्माण करायची, पाच फाईव्ह ट्रिलियन देश बनवायचा आहे, वन ट्रिलियनची आपल्याला इकडे इकॉनॉमी बनवायची महाराष्ट्राची, अशाही घोषणा ते करतात. त्यावेळेस हे सांगत नाही की महाराष्ट्रावर आठ लाख कोटीचं कर्ज आहे. या सगळ्या कर्जाचा डोंगर तुमच्या आमच्या सामान्य लोकांच्या डोक्यावर आहे. प्रत्येकाच्या डोक्यावर हा बोजा आहे. आपल्या कुवतीपेक्षा आता सरकार कर्ज जास्त घेते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रचंड कर्ज आपल्या सरकारवर झालेलं असताना आहे त्या योजनांना पैसे नाहीत, त्या योजना तशाच वाऱ्यावर सोडून नव्या योजना घोषित केलेल्या आहेत. समाजातल्या जाणकार लोकांनी, सुशिक्षित लोकांनी, अभ्यासू लोकांनी याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे की हे शासन केवळ सत्ता मिळवण्याच्या हेतूने, मतदारांना एक आमिष दाखवण्याच्या हेतूने या योजना जाहीर करत आहे. काय योजना जाहीर केल्या त्यांनी? पहिली योजना यांनी काढली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादांना लोक म्हणतायत की बहिणीच्या विरोधात उभं राहून आता लाडकी बहीण योजना काढता, ज्या बहिणीला विरोधात पाडण्यासाठी प्रयत्न केले, आता लाडकी बहीण असाही लोकांनी अगदी टिंगल टवाळी लावलेली आहे अजितदादांची या संदर्भामध्ये.
दुसरी गोष्ट, कुठली नैतिकता नाही या योजनेमध्ये. नैतिकता याच्यासाठी म्हणतोय मी की ज्या बहिणी त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सरकारला लाडक्या वाटतायत त्या बहिणींचे खरे प्रश्नच यांना कळले नाही. दीड हजार रुपयाची भीक दिल्यासारखी त्यांना लाचार बनवण्याचा उद्योग हा सरकार करत आहे. रांगेत उभं राहा, त्या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. योजनेमध्ये पूर्वी ज्यांना काही लाभ मिळतोय, मग ते संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, वृद्धापकाळातली काही योजना असेल, ह्या ज्या काही जुन्या योजना आहेत त्या योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना ही नवी योजना मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये वयोमर्यादेची अटी घातलेल्या आहेत. साठ वर्षापर्यंतच्या महिलांना ती योजना मिळणार आहे. पुढच्या वृद्ध महिला त्यांच्या हिशोबात नाहीत. दुसरी गोष्ट, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांना ती योजना मिळणार आहे. मला कळत नाही या दीड हजार रुपयामध्ये त्या महिलांचं सक्षमीकरण होणार आहे का? महिला सक्षमीकरणासाठी काय करायला पाहिजे जरा सरकारने विचार करायला हवा. दीड हजार रुपयामध्ये अनेक महिला किंवा अनेक कार्यकर्ते समाजात फिरत असताना मी आता फिरून आलो, लोक सांगतायत की दीड हजार रुपयामध्ये आमच्या घरातल्या लोकांचं मोबाईलचं कार्डसुद्धा रिचार्ज होणार नाहीत सगळ्यांची. दीड हजार रुपयाची भीक देण्यापेक्षा आमच्या घरातला जो त्या महिलेचा मुलगा आहे, त्या महिलेचा भाऊ आहे, त्या मुली महिलेचा पुतण्या आहे, कुणी जे मुलं आहेत त्या घरात बेरोजगार आहेत. बेरोजगारांची संख्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी आहे. त्या बेरोजगार मुलांना जर का रोजगार दिला असता, ज्या महिला सुशिक्षित आहेत त्यांना जर का रोजगार दिला असता, अनेक मुली शिकलेल्या आहेत त्यांना जर का रोजगार दिला असता, अनेक महिला अन्याय अत्याचाराच्या बळी आहेत त्यांना न्याय देण्यासाठी जर काही योजना केली असती तरी चाललं असतं. महिलांना ज्या काही योजना द्यायच्या त्या सक्षम करण्याच्या हेतूने दिल्या जाव्यात. उदाहरणार्थ शरद पवार साहेबांनी महिला धोरण आणलं, त्याच्यानंतर महिलांना सक्षमीकरणाच्यासाठी अनेक उपाययोजना केल्या, महिला आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती केली, ज्याच्यामध्ये सध्या भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे. भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे लोक महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्या जवळच्या बचत गटांना कर्ज देतात, पैसे देतात आणि ते नियमबाह्य पद्धतीने देत आहेत. कुठलाही क्रायटेरिया न लावता मनमानी पद्धतीने तिथे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार महिला आर्थिक विकास महामंडळामध्ये झालेला आहे, चालू आहे. खरं तर त्याची अतिशय वरिष्ठ पातळीवर न्यायालयाच्या माध्यमातून चौकशी होण्याची गरज आहे. मोठा घोटाळा त्याच्यामध्ये आहे. महिला सक्षमीकरणाचा उद्देश बाजूला ठेवून सरकारने दीड हजारची जी योजना काढली, महिला रांगेत लागल्यात. खरं तर महिलांनी या योजनेचा फॉर्म भरावा, त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. सरकार किती दिवस योजना चालवणार आहे कोणालाच माहीत नाही. या योजनेसाठी किमान दर वर्षाला पन्नास हजार कोटी रुपये लागणार आहेत. सरकारकडे आहेत का पैसे?
आता दोन महिन्याच्यासाठी योजना देतील निवडणुकीच्या तोंडावर महिलांची मतं मिळवण्यासाठी. असंही ऐकण्यात आलं की आता जुलै आणि ऑगस्टचे एकदम तीन हजार रुपये द्यायचे, जेणेकरून तीन हजार रुपये मिळाले की ती महिला आपल्याला मतदान करेल. हा हेतू या महायुतीच्या घटनाबाह्य सरकारमधल्या पक्षांचा आणि त्यांच्या नेत्यांच्या अपेक्षा आहेत. हा हेतू त्यांचा आहे. त्यामुळं हे पैसे त्यांच्या बापाचे नाही आहेत. अजित पवार, Devendra Fadnavis किंवा Eknath shinde किंवा या मंत्रिमंडळाच्या घरचे पैसे नाही आहेत, तुमच्या आमचेच पैसे आहेत. तिजोरीत आपल्याच करात पैसे गोळा झालेले आहेत. ते पैसे प्रत्येक महिलेने घ्यावेत, परंतु यांना घरी बसवलं पाहिजे. मतदान यांना करू नका असं मी आवाहन करतो. दुसरी काय यांनी योजना काढली घाई गडबडीमध्ये, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र यात्रा योजना. अरे आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जर तुम्ही आदर्श घेत असाल, वारीला तुम्ही तिथे जाऊन आलात, पंढरपूरच्या विठ्ठलाची भक्ती केली तुम्ही. अरे आमच्या वारकऱ्यांनी कधी पैसे मागितले नाहीत. वारकऱ्यांना सुद्धा तुम्ही वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला देणार म्हणून मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. किती दिंड्यांना पैसे मिळाले, कशासाठी मिळाले? अनेक कीर्तनकार, अनेक दिंडी प्रमुखांनी सांगितले वीस हजाराची भीक देण्यापेक्षा आम्ही तुम्हाला पैसेच मागितलेले नाहीत कुठल्याही दिंडीने, तुम्ही त्यापेक्षा ज्या वारी पंढरपूरला जाते, पंढरपूरमधले किंवा आळंदीमधले ज्या तीर्थक्षेत्र अगोदर दिंड्या जातात तिथली त्यांची व्यवस्था करा, स्वच्छतेची व्यवस्था करा, शौचालयाची व्यवस्था करा, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. ती व्यवस्था वगैरे करण्याचे सोडून तुम्ही त्यांना वीस हजार रुपयाची लाच देता. केवळ दिंडी प्रमुखांना पैसे देऊन त्या ठिकाणी त्यांना मतदान मिळेल ह्या हेतूने तुम्ही पैसे देताय. तीर्थक्षेत्र यात्रा कंपन्या काही तुमच्या सरकारच्या सल्ल्यातल्या काही मंत्र्यांच्या जवळच्या कंपन्या आहेत, ज्या यात्रा कंपन्या टुरिस्टच्या बसेस चालवतात, या लोकांनी कुणीतरी सरकारला प्रोजेक्ट दिला आणि तीर्थक्षेत्राची योजना काढली. तीस हजार रुपयापर्यंत एका माणसाला तीर्थक्षेत्राचा वर्षभरात यात्रा करता येईल. खरं तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, तीर्थी धोंडा पाणी देवरोकडा सज्जनी, असं म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये, किंवा जगद्गुरु तुकाराम महाराज आणखी एका ठिकाणी म्हणाले, माय बाप केवळ काशी तेने नव जावे तीर्थाशी. आईवडिलाच आपलं तीर्थक्षेत्र आहेत, आईवडीलच आपले काशी आहेत. हे वारकरी संप्रदायातलं तत्वज्ञान. वारकरी संप्रदायामध्ये कुठेही आपल्याला तीर्थक्षेत्रा यात्रा करायला सांगितलेल्या नाहीत. तुमचं कर्म हेच. आमचे संत सावतामाळी म्हणाले, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी माऊली. ही सगळे संतांची वचनं जर पाहिली, या सरकारला संत गाडगे बाबांचं तत्वज्ञान आठवत नाही का? या सरकारला तुकडोजी महाराजांचं ग्रामगीतेतलं तत्वज्ञान आठवत नाही का? तुकडोजी महाराज किंवा गाडगे बाबांनी किंवा संत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी, सावतामाळी असतील, सगळ्या संतांनी जे काही तत्वज्ञान आम्हाला मांडलं त्या तत्वज्ञानाचा विसर करून लोकांना तीर्थयात्रा करायला लावता तुम्ही. तीर्थक्षेत्र विकास आराखडा इथपर्यंत ठीक आहे. एका बाजूला सरकारने हज यात्रेला पूर्वी पैसे द्यायचे, दोन हजार बाराला सुप्रीम कोर्टाने सांगितलं ही हज यात्रेची तुम्ही निधी देताय, सरकारने तो कमी करावा.
टप्प्याटप्प्याने तो बंद करावा आणि दोन हजार बाराच्या नंतर आता दोन हजार अठरा पासून हज यात्रेला आता पैसे दिले जात नाहीत. त्याच पद्धतीने मानस सरोवर यात्रा असेल, अमरनाथ यात्रा असेल, इकडे सुद्धा गव्हर्नमेंट पैसे खर्च करतं यात्रेकरूंच्यावर. सुरक्षेच्या कारणास्तव पैसे खर्च करता इथपर्यंत ठीक आहे, परंतु तीर्थयात्रेच्या नावाने जर पैसे खर्च करणार असेल तर आपला सरकार हा नेमका लोकाभिमुख किंवा सर्वांगीण विकासाच्या हेतूने नेमकं काय करणार आहे? टॅक्स रूपाने तिजोरीत पैसे गोळा होतात, जीएसटीच्या माध्यमातून तिजोरीत पैसे गोळा होतात. या सगळ्या पैशातनं गोळा होणाऱ्या तिजोरीतल्या पैशाचा तुम्ही अशा पद्धतीने मनमानी वापर करता. तुम्हाला केवळ सत्तेत यावं, लोकांनी मतदान करावं म्हणून तुम्ही पैसे वाटता. थोडी तरी जनाची नाही मनाची लाज वाटायला पाहिजे या सरकारला. दुसरं काय केलं यांनी, आता नव्याने योजना काढली की म्हणे तरुणांना आता बारावी पास झालेल्या मुलाला सहा हजार द्यायचे, डिप्लोमा झालेल्या मुलांना आठ हजार रुपये द्यायचे आणि पदवीधर झालेल्या मुलांना दहा हजार रुपये द्यायचे. खरं तर याच्यातल्या काही योजना जुन्याच आहेत, स्टायपंड वगैरे, ह्याच्यात फार काय नवीन यांनी केलेलं नाही. थोड्याफार इकडे तिकडे सुधारणा करून एक चांगली जाहिरातबाजी घोषणा केलेली आहे. जाहिरातबाजी करण्यात मात्र हे सरकार पैसे कुठेही कमी करत नाही, प्रचंड जाहिरात करत आहे. या तरुणांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये द्यायचं जे आमिष दाखवलंय त्यापेक्षा त्या तरुणांना हाताला काम द्या, त्यांच्या हाताला रोजगार द्या, शेतीपूरक व्यवसायांना चालना द्या. शेतीपूरक व्यवसायाला जर चालना दिली, त्याला अनुदान जर दिलं, कोरडवाहू शेतकऱ्यांना जर अनुदान दिलं तर ही तरुण मुलं, शेतकऱ्यांची मुलं, बेरोजगार मुलं त्या ठिकाणी कामधंदा करतील, रोजगार मिळेल. महाराष्ट्रातल्या अनेक कंपन्या ज्या येऊ घातल्या होत्या, ज्याच्यामध्ये लाखो तरुणांना, शहरी आणि ग्रामीण भागातल्या तरुणांना रोजगार मिळाला असता, त्या कंपन्या गुजरातला गेल्या. भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात एकही मोठा उद्योग येऊ दिला नाही. त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातलं घटनाबाह्य महायुतीचं सरकार Eknath shinde, Devendra Fadnavis, अजित पवार बोलत नाहीत. तोंडचा हाताचा रोजगार काढून घेतला लाखो तरुणांचा, त्याच्यावर बोलत नाही. उलट आता कंत्राटी भरतीचा रोजगाराच्या संदर्भात तुम्ही जी आर काढला परत एकदा. त्याच नऊ कंपन्या ज्या सरकारच्या मंत्रिमंडळातल्या जवळच्या लोकांच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या मार्फत आरोग्य खात्यामध्ये किंवा अनेक ठिकाणी आता हजारो पदं कंत्राटी पद्धतीने भरण्याचा परत एकदा निर्णय तुम्ही आठवड्याभरापूर्वी घेतला. या संदर्भामध्ये विरोधकांनी सातत्याने आवाज उठवला. आमदार रोहित पवारांनी आम्ही पुणे ते नागपूर यासाठी आठशे किलोमीटरची पदयात्रा केली होती की बेरोजगारांना रोजगार मिळावा, कंत्राटी नोकर भरती बंद करावी. सरकारला पैसे जर आहेत तर आठ लाख कोटीचं कर्ज झालंय, याचं काय करणार आहात, कसे कर्ज फेडणार आहात, कसे लोकांना पैसे वाटणार आहात, तुम्ही कुठून पैसा आणणार आहात, याची काही तरतूद बजेटमध्ये नसताना त्या पद्धतीने ही जी काय मनमानी पद्धतीने चाललेलं आहे याचा निषेध केला पाहिजे. कर्जाचा डोंगर राज्यावर आहे. उलट अनेक योजना ज्याच्यामध्ये बार्टी, सारथी, महाज्योती सारख्या योजनामध्ये अनेक तरुणांना त्या ठिकाणी अजून पैसे मिळत नाहीयेत, ही व्यथा आहे तिकडे.
अनेक शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाहीत ज्या ठरल्या पद्धतीने, पीक विम्याच्या रकमा मिळत नाहीयेत. कितीतरी योजना अशी आहेत की आता त्याचे पैसेच मिळत नाहीत. पीडब्ल्यूडी मार्फत जी काही विकास कामं महाराष्ट्रात ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात चालू आहेत त्याची बिलं त्या कंत्राटदारांना मिळत नाहीयेत, म्हणून ते कंत्राटदार सुद्धा त्या ठिकाणी ओरडतायत. अनेक ठिकाणी रस्त्याची पुलाची कामं अर्धवट स्थितीत आहेत, का तर सरकारकडे पैसे नाहीत. काय चाललंय? खिरापत वाटल्यासारख्या योजना काढून केवळ महाविधान आता येणाऱ्या निवडणुका जिंकण्याच्या हेतूने या योजना काढलेल्या आहेत. लोकांनी यांच्या भुलतापांना या योजनाला बळी पडू नये. ज्यांना फॉर्म भरायच्यात अर्ज करायचे त्यांनी जरूर अर्ज करावेत, लाभ घेण्याचा जरूर प्रयत्न करा, पण या सरकारला मतदान करू नका, कारण हे सरकार खोटारडं आहे, लबाड आहे, घटनाबाह्य आहे. कोण म्हणतं घटनेला अजूनपर्यंत आता धोका नाहीये? अहो धोका आहेच, राज्य घटनेला धोका, संविधानाला धोका आहेच, कारण या सरकारची रचनाच मुळात संविधान मोडतोड करून झालेली आहे. राज्यपालां कोश्यारी म्हणून होते, त्या कोश्यारींनी संविधान पायदळी तोडवून त्या ठिकाणी हे सरकार या राज्यात आणून आपल्या मानगुटावर बसवलं. विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकरांनी सुद्धा घटनाबाह्य निकाल देऊन त्या ठिकाणी शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला त्या ठिकाणी फुटलेल्या लोकांना आपल्याशी जवळ केलं आणि सरकारमध्ये सामील करून घेतलं. घटना रोज पायदळी तोडवली जाते. उलट या महायुती सरकारने महाराष्ट्रातल्या जेवढ्या सामाजिक संघटना आहेत, संस्था आहेत किंवा चळवळी करणारे लोक आहेत यांना नक्षली ठरवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. खरं ते विधेयक त्यांचं शेवटच्या दिवशी अधिवेशनात आणण्याचा प्रयत्न केला, ते विधेयक त्यांना मंजूर करून घेता आलं नाही प्रचंड विरोधामुळे. पण ते विधेयक असं होतं, जन जनसुरक्षा विधेयक होतं ते, ज्याच्यामध्ये जर कोणी आंदोलन करणार असेल, आंदोलन केलं पोलिसांना वाटलं की आता हे बेकायदेशीर संघटन आहे, तर पोलीस त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकतात आणि त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचं त्यांना लगेच जामीन मिळणार नाही, वरच्या कोर्टात अपील करता येणार नाही, अशा पद्धतीचं विधेयक. म्हणजे कोणालाही सरकार आता नक्षलवादी ठरवू शकतं, कुणीही आता आंदोलन करू शकणार नाही रस्त्यावर येऊन, अशा पद्धतीचं विधेयक सरकारने आणण्याचा प्रयत्न केला. ही घटना मोडीत काढण्याचाच प्रयत्न आहे. म्हणून लोकसभेला जरी संविधानाचं चॅलेंज होतं, ते संविधान मोडीत काढणं, टप्प्याटप्प्याने त्या संविधानाच्या कायद्यातल्या जुन्या मूलभूत तत्वज्ञानाला जखमा करणं, मनमानी पद्धतीने कायदे करणं म्हणजेच संविधान मोडीत काढणं आहे. अशा पद्धतीनं मनमानी योजना काढणं, संविधान मोडीत काढणं ही आव्हानं आपल्याला आहेत. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या महायुतीच्या सरकारला घरी बसवण्याचं काम केले पाहिजे, गद्दार लोकांना घरी बसवलं पाहिजे, भ्रष्टाचारी लोकांना घरी बसवलं पाहिजे, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आता शासन प्रशासन व्यवस्थेमध्ये आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. गुन्हेगारी गुंडगिरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आहे, कारण क्राईम रेटमध्ये महाराष्ट्र देशात नंबर एक आहे. त्यामुळं या सरकारला घरी बसवणं हेच एकमेव उपाय आहे. हे सरकार बदलायचंय एवढं लक्षात ठेवा.